नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपलं सध्या महिला आणि बाल विकास यांचे पेपर चालू आहेत. तर नुकताच पेपर सुटलेला आहे, विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया कसा होता पेपर, कसा वाटला तुम्हाला आजचा पेपर?
पेपर जास्त हार्ड पण नव्हता आणि जास्त इझी पण नव्हता, मिडियम लेवललाच होता तसा. आणि सेक्शन वाईज त्यांनी ठरवलेलं आहे की म्हणजे इझीपासून हार्डपर्यंत गेलेले, ABCD प्रमाणे. AB इझीच होता, डीपर्यंत हार्ड जातो जवळजवळ. जे शेवटी नंबर सिरीजमध्ये जर सेक्शन बघितला तर शेवटचे 3-4 क्वेश्चन तर हार्ड आहेत, बाकी मग इझी आहे. इंग्लिशचा थोडा पार्ट बघितला तर सिनोनिम्स अँटोनिम्समध्ये काहींना थोडंसं हार्ड जाऊ शकतो.
ओके, पेपर जर पाहिला तुम्ही पहिल्यापासून तर ॲनालिसिस केलं जसं वेगवेगळ्या शिफ्टचं, तुम्हाला वाटलं का तो पॅटर्न तसाच रिपीट झालेला आहे बऱ्यापैकी?
मराठीचा रिपीट आहे आणि काही रिजनिंगचा रिपीट आहे. बाकी इंग्लिशचं थोडं चेंज करता येते आणि बाकी मग करंटवर थोडं जास्त भर आहे त्यांचं. मला तरी 6-7 क्वेश्चन करंटवर होते. GSवर म्हणजे आपलं GKवर ना I think 2 का 3च क्वेश्चन होते फक्त असं.
GSचं बघितलं तर त्यांचं ठरलं म्हणजे ठराविक पॅटर्नने क्वेश्चन येऊ राहिले. गांधीयुग, 1857चे उठाव आणि ते कोणत्या महाराष्ट्राच्या संदर्भात आहेत ते क्वेश्चन, की कोणी कुठून नेतृत्व केलेले म्हणून असे क्वेश्चन, म्हणजे ठरलेलं पॅटर्न आहे. 1857 करायचं, आदिवासींचं उठाव वगैरे कोणी नेतृत्व केले तर बऱ्यापैकी पॅटर्न फिक्स आहे त्यांचा आणि असाच पॅटर्न राहील.
आणि
म्हणजे 3-4 दिवसापासून तर सेम पॅटर्न फॉलो करू राहिले. सेम पॅराजंबल्स वगैरे तुम्हाला क्वेश्चन दिसत आहेत, समासावर क्वेश्चन दिसत आहेत, प्रयोगावर क्वेश्चन दिसत आहेत, त्याच्यानंतर तुमचे सर्वनाम विशेषण याच्यावर क्वेश्चन मराठीमधून दिसत आहेत. आणि रिजनिंगचं बघितलं तर मग तेच नंबर सिरीज फिक्स आहे, अल्फाबेटिकल सिरीज ते पण फिक्स आहे, इंग्लिशचं पण फिक्स पॅटर्न आहे. GKचा पॅटर्नमध्ये करंट अफेअर तर ते टॅकल करणं थोडं जिकरीचं जातं आहे. म्हणजे
ओके, काही मुलं म्हणताय काय प्रश्न येतात, काही योजना वगैरे कोणत्या मंथवर जास्त काही असं काही बरं
योजना आहेत ते आता मंत्रालय पण विचारत आहेत की कोणत्या मंत्रालयाने स्टार्ट केलेले असं काही आहे.
तुम्हाला काही प्रश्न सांगता येतील का करंटचे काही आठवत असतील तर?
मला 22-23वर क्वेश्चन होता महाराष्ट्राबद्दल. एक्झॅक्ट आठवत नाही, पण महाराष्ट्राची रँक विचारली होती कशात तरी 2022-23चं. आणि आपलं याचं इकॉनॉमिक्सवर होतं ते फ्लॉट, आपलं डर्टी फ्लॉटिंगवर होता.
हां हां,
आणि ओझोन डिप्लेशनचं रिझन काय होतं त्यावर एक क्वेश्चन होता.
हां, ते ओझोन डिप्लेशनच्या कोणत्या लेअरमध्ये होतं आहे ते स्पेसिफिक विचारलं होतं त्यांनी.
हां
त्याच्यानंतर करंटचा क्वेश्चन होता की आयात निर्यात 2022मध्ये महाराष्ट्राचा रँक चं त्याच्याबद्दल स्टेटमेंट होते 3, त्याच्यावर क्वेश्चन होते, त्याच्यावर टॅकल करायचे.
हां, रँक
काही योजना वगैरे होतं का काही?
हा योजना होत्या. तर एक प्रणाम, PM प्रणाम म्हणून योजना होती, त्याच्यावर एक क्वेश्चन होता.
PM
आणि एक योजना होती, ती योजना कोणत्या मंत्रालयाने स्टार्ट केली त्याच्यावर क्वेश्चन होता.
परी.
परी योजना होती.
ओके, खूप छान माहिती दिली तुम्ही, त्या माहितीबद्दल धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.